HarshvardhanSapkal एमपीसीसीचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे, हे त्यांनी जो काही खुलासा केला तो काय केलाय की सगळे नेते जेव्हा ElectionCommission कडे गेले आणि प्रेस कॉन्फरन्स झाली त्याला मी नव्हतो. त्याचं त्यांनी काय कारण दिलंय तर माझी पूर्वनियोजित बैठक होती दिल्लीमध्ये वरिष्ठांची. आता Congress असो भाजप असो हे सगळे पक्ष असे झालेले आहेत की राजा बोले प्रजा डोले हले सारखं. म्हणजे काय, त्यांच्या पक्षामध्ये केंद्रीय नेतृत्वाच्या किंवा शीर्षस्थ नेतृत्वाच्या विरोधात जाण्याची कोणाची हिंमत नाही. आता जर केंद्राच्या नेतृत्वाकडे अपॉइंटमेंट असेल हर्षवर्धन सपकाळांची तर त्यांना कुणीच इथे थांबू देणार नाही. दुसरीकडे अशी चर्चा आहे की जी आपल्याला त्याची सत्यता पडताळणं अवघड आहे की हर्षवर्धन सपकाळांनीच मनसे नको, आम्हाला नव्या व्हिडिओची गरज नाही, तुम्ही जो उल्लेख केला ते विधान जाहीर केलं. मग त्याच्यानंतर संजय राऊतांनी तक्रार केल्याची बातमी आली, पण तीही त्यांनी फेटाळली की मी काही तक्रार केली नव्हती. आणि मला तक्रार करण्याचं कारण काय, कारण त्यांच्या पक्ष नेतृत्वाशी आमचे चांगले संबंध आहेत आणि इथल्या लोकांशी संवाद आहे, वर जाऊ कशाला आम्ही. तर ते पण लॉजिकली ठीक आहे की त्यांनी तक्रार केली नाही असं जरी धरलं आपण, तरी ज्या वेळेला इतक्या महत्वाच्या विषयावर की वोट चोरीसारखा मुद्दा राहुल गांधी मांडतायत त्यासारख्या मुद्द्यावर निवडणूक आयोगाला भेटण्याच्या वेळी प्रदेश Congress चा अध्यक्षच नाही, कारण राज ठाकरे नको हे त्यांनी बोलवून हात दाखवून अवलक्षण करून घेतलं सपकाळांनी, म्हणून ते नसले तरच चांगलं असं कदाचित असेल. आणि म्हणूनच बाळासाहेब थोरात, वडेट्टीवार, वर्षा गायकवाड, कारण वर्षा गायकवाड मुंबईचे अध्यक्ष आहेत आणि सपकाळ जे आहेत ते प्रदेश अध्यक्ष आहेत, म्हणून या तीन लोकांनी जावं या शिष्टमंडळात असं वरिष्ठांनी सांगितलं. आणि त्याच वेळेला सपकाळांना दिल्लीला बोलावून घेतलं, म्हणजे याच्यात काही वादावादी होणार नाही. कारण जर प्रेसने काही विचारलं असतं सपकाळांना की तुम्ही तर राज ठाकरे नको म्हणताय आणि एकत्र बसलाय, तर कदाचित वेगळीच बातमी आली असती या सगळ्या शिष्टमंडळाची माध्यमांमध्ये. किंवा राज ठाकरेंना विचारलं असतं सपकाळ तर तुम्हाला विरोध करतात महाविकास आघाडीत यायला आणि तुम्ही त्यांच्याबरोबर कसे आलात. जर राज ठाकरे काहीतरी भयंकर बोलले असते सपकाळांविषयी, कारण देवेंद्र फडणवीसांना सपकाळांच्या कॉमेंटवर जर विचारली रिॲक्शन तर तेवढे तर त्यांना जिल्ह्यात कोणी ओळखत नाही, मी काय रिॲक्ट करू, मुख्यमंत्री पदाचा माणूस आहे. तर अशा पद्धतीचं राज ठाकरे बोलले असते तर केवढी अनावस्था प्रसंग महाविकास आघाडीसाठी आला असता. म्हणून स्ट्रॅटेजिकली सपकाळांना दिल्लीला बोलवलं आणि ते अनुपस्थित राहिले याची चर्चा माध्यमात झाली तरी ती महाविकास आघाडीसाठी ते न राहणं चांगलं होतं हे स्पष्ट दिसतंय, त्याप्रमाणे ते राहिले नाही.